त्या काळामध्ये साधारण बल असायचे जुन्या काळातील, त्यावरती विद्युत रोषणाई सुरुवात केली. बाजीराव रोड नातूबाग मंडळाची जे आमची जाहिरातीची वर्गणी आणि वर्गणीतून जे आम्ही गोळा करतो त्यातून साधारण आमचे जे अमाऊंट तयार होती त्यातली 20 ते 25% अमाऊंट आम्ही ही त्या भागातील सगळ्या लोकांना आम्ही मदत करत असतो. की महाराष्ट्रात प्रसिद्ध विद्युत रोषणाई बनवणारं एकमेव मंडळ असेल तर नातूबाग आहे. पण मूर्ती म्हणजे राक्षसाचा वध करणारी गणपतीची मूर्ती खूप छान आहे आणि मला लहानपणापासून त्या मूर्तीबाबतीत खूप आकर्षण होतं आणि मनातला एक बाप्पा म्हणून मी त्यांच्याकडे पाहत आलेलो आहे.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव संवाद मालिकेचं दुसरं पर्व आहे. आजच्या भागामध्ये पुण्यातल्या एका अशा वैशिष्ट्यपूर्ण ganpati मंडळाच्या अध्यक्षांशी आपण गप्पा मारणार आहोत. पुण्याचा गणेशोत्सव अनेक ganpati मंडळांच्या रूपाने, देखाव्याने प्रसिद्ध आहे. मानाचे 5 ganpati आहेत, अखिल मंडई मंडळाचा ganpati आहे, दगडूशेठ मंडळाचा ganpati आहे, चिमण्या ganpati आहे, हिराबागेचा हलता महोत्सव, माफ करा, हलता देखाव्यासाठी प्रसिद्ध ganpati आहे. तसं पुण्यामध्ये बाजीराव रस्त्यावरती थांबून बघितला जाणारा एक ganpati आहे जो विद्युत रोषणाईसाठी प्रसिद्ध आहे, नातूबाग गणेशोत्सव मंडळ. त्याचे अध्यक्ष प्रमोद कोंढरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. प्रमोद दादा नमस्कार.
नमस्ते.
खरं तसंही आपण एकमेकाला बघत असतो, भेटत असतो, पण पुनीतदादा बालन आणि Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टनी हा उपक्रम 2023 पासनं राबवायला सुरुवात केली की गणेशोत्सवाचे वेगवेगळे घटक आहेत. मग ganpati मंडळाचे अध्यक्ष असतील, ढोलताशा पथकाचे प्रमुख असतील, मर्दानी खेळाचे आखाडेवाले असतील, अशा अनेक लोकांशी आम्ही संवाद साधतो की पडद्यामागे कष्ट घेणारे कोण कोण लोक आहेत, एखादं मंडळ उभं राहतं त्याच्या वैशिष्ट्यांसहित तर ते कसं उभं राहतं, हे सगळं जगातल्या ganpati भक्तांपर्यंत, रसिकांपर्यंत जावं म्हणून ही संवाद मालिका आहे. त्याच्यामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
छान उपक्रम आहे हा.
नातूबाग म्हटल्यानंतर मी सुरुवातीला म्हणलं तसं की लाइटिंगचा ganpati, विद्युत रोषणाईचा ganpati, या गणेश मंडळाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल की याची स्थापना किती साली झाली आणि कोणी केली?
बाजीराव रोड नातूबाग गणेश उत्सवाची स्थापना साधारण 1942 सुरू झाली. बाजीराव रस्त्यावर आतमध्ये असलेला हा ganpati काही एक दोन वर्षातच बाजीराव रस्त्यावर आला आणि ती सुरुवात खऱ्या अर्थाने आमची बाजीराव रोड नातूबाग मंडळाची झाली. पुणे शहराचा अधिपती बाजीराव रोड नातूबाग ganpati असं ते आमचं वाक्य आहे.
हो हो.
ते बाजीराव रस्त्यावर ganpati आल्यानंतर आम्ही सुरुवात केली त्या उत्सवाची.
बरं.
सुरुवातीला त्या उत्सवाचे कैलासवासी सुरेश रूपा आप्पा जावळकर यांनी त्यांना ते स्थापना त्यांना द्यावे लागेल, कारण त्यांनी तो आतमधला बोळातला गणेश उत्सव हा बाजीराव रस्त्यावर आणला आणि आमच्या गणपतीचा मंडळाचं नामकरण वेगळं झालं, बाजीराव रोड नातूबाग गणेश मंडळ असं नाव झालं.
हो. वा वा. या सुरेशजींनी त्याची स्थापना केली आणि पहिल्या वर्षापासूनच विद्युत रोषणाई होती का बदलत गेलं आणि मग ते कायम झालं?
सुरुवातीला बाजीराव रस्त्याच्या बोळामध्ये आतमध्ये बसणारा हा गणपतीला हलता झुलता देखावा असायचा. त्या काळातली marathi चित्रपटातल्या उषा चव्हाण असतील, त्यांच्या वयाच्या 19-20व्या वर्षी त्यांनी तिथे एक मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला होता. सुरुवातीला 2-4 वर्ष हलते देखावे गणेशोत्सवाचं हे राहिलेला देखावा राहिलेला आहे. त्यानंतर जेव्हा तो बाजीराव रोडला आला त्यावेळी लक्ष्मी रोडला एक चंद्रकांत म्हणून विद्युत रोषणाईचं काम करणारे होते.
हो.
त्या काळामध्ये साधारण बल असायचे जुन्या काळातील, त्यावर ती विद्युत रोषणाई सुरुवात केली. त्याचं संपूर्ण हे कैलासवासी सुरेश रूपा आप्पा जावळकर तसेच चंद्रकांत विद्युत रोषणाई या दोघांना द्यावं लागेल आणि तिथून खरी सुरुवात बाजीराव रोड नातूबाग मंडळाची विद्युत रोषणाई देखाव्याची सुरुवात झाली.
वा वा वा. माझ्या लहानपणी किंवा अगदी कॉलेजला असताना मला आठवतंय, ग्रुपनी अनेक लोक नातूबागेचा ganpati बघायला जायचे, अजूनही जातात आणि थांबून राहतात 2-2 3-3 4-4 गाणी, विशेषतः होठों में ऐसी बात में दबा के चले आई या गाण्यासाठी. त्याचे ते मधले फिरते लाईट किंवा घुंगरांच्या म्युझिकला लागणारे लाईट, हे सगळ्याचं नियोजन कोण करतं?
या सगळ्याचं नियोजन खरं तर विद्युत रोषणाई जे मंडळाचं आमचं देखावा करतात ते शंकर रैफळे म्हणून आहेत.
हो हो.
त्यांचं शिवशक्ती इलेक्ट्रिक डेकोरेटर म्हणून त्यांचं काम आहे. गेले 54, 50, 55 वर्ष झाले त्या मंडळाची विद्युत रोषणाई बनवत आहेत. अगदी माझ्या लहानपणापासून मी ती विद्युत रोषणाई, जसं तुम्ही कॉलेज तुमच्या जीवनात तुम्ही पाहिली, तसं मी माझ्या लहानपणापासून, माझा जन्म झाला तेव्हापासून नातूबाग मंडळाचा <laughs> विद्युत देखावा हाच देखावा मेन आकर्षण होतं. हा देखावा सुरुवातीला बाजीराव रोड नातूबाग मंडळात छोटं मांडव असायचा. त्यानंतर आम्हाला 24 बाय 26चं मांडवाची परमिशन मिळाली आणि खूप विद्युत रोषणाईच्या आत्तापर्यंत आम्ही देखावे सादर केलेले आहेत पुणे शहरासाठी.
हो.
पुणे शहर गणेशोत्सव, पुणे शहरात जेव्हा महाराष्ट्रातून किंवा परदेशातून किंवा देशातून लोक येतात आणि दगडूशेठ गणपती असेल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मानाचे 5 गणपती असेल, यांचं दर्शन झाल्यानंतर आवर्जून बाजीराव रोड नातूबाग मंडळात चला की बाबा या गणपतीमध्ये आपलं आता मनोरंजन होणार आहे. हा गणपती 2-4 गाणी जुन्या काळातील ऐकल्याशिवाय लोक आम्हाला फरमाईश म्हणून गाणी लावायला होतात. मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे होठों में ऐसी बात असेल किंवा marathi चित्रपटातील एक गाणं खूप प्रसिद्ध झालं होतं त्या काळातलं, त्याचं तसंच त्यातला एक भाग म्हणून हिंदी चित्रपटातली जी जुनी गाणी होती, स्वामी तो खोलो आखे, असं काही गाणी आहेत, बरीचशी गाणी, आखे तो खोलो स्वामी, अशा वेगवेगळ्या गाण्यांवर नर्तन करणारी विद्युत रोषणाई.
हा, आखे तो खोलो स्वामी. <laughs>
म्हणजे आमचं ते एक दुसरं आम्ही नेहमी मंडळाचं सांगत असतो की महाराष्ट्रात प्रसिद्ध विद्युत रोषणाई बनवणारं एकमेव मंडळ असेल तर नातूबाग आहे. आमच्या मंडळामध्ये विद्युत रोषणाई बनवताना तो plywood, holder, bulb, wire, electric rotor, पूर्वी एक लाकडी रोटर असायचे, त्यावरती विद्युत रोषणाई नर्तन करायची.
हो,
पण आता सगळं कॅम्प्युटराईज झाल्यामुळं जे विद्युत रोषणाई आत्ता आमच्या मंडळाची लोकं पाहतात, तोच ठेसा, तोच ठेका त्या गाण्यावरचा लोकांना पाहायला मिळतो आणि लोकं एक नाही 4-5 गाणी पाहिल्याशिवाय तिथनं जात नाही. आणि लोकांना खूप गाण्यांची आणि लाईटिंगची आवड आहे, म्हणून आम्ही हा देखावा दुसरा देखावा आम्ही करत नाही, कारण आमच्या इथं दुसरा देखावा होऊच शकत नाही. कारण आमच्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या भागातील सगळ्या लोकांना की लाईटिंग म्हणले की नातूबाग असं एक समीकरण झालेलं आहे.
झालंय, बरोबर. तुम्ही स्वतः वैयक्तिक गणेशोत्सवाशी तुमचं काय नातं आहे? कधी तुम्ही गणेशोत्सवाशी तुमचं आणि नातं जुळलं गेलं, जोडले गेलात?
मुळात माझा जन्म, माझे वडील, माझ्या आजोबा, आमची तिसरी चौथी पिढी आहे आणि मी लहानपणी असताना नातूबाग गणपती मंडळाचा हाफचड्डी घातल्यापासून मंडळाची सेवा केलेली आहे. मग थोडं वय 16-17 झालं, वर्गणी मागणे. पुणे शहरामध्ये जी गणपती मंडळ आहेत, आजही बघा आमच्या गणपती मंडळाला 82 वर्ष होत आहे असताना आजही मंडळामध्ये आमच्या गणपती मंडळात साधारण 5 ते 7 ग्रुप वर्गणीसाठी रोज संध्याकाळी कामावरनं आलो किंवा व्यवसायातून आले किंवा कॉलेजला वरून आले तरी ते तोंड हातपाय धुवून वर्गणी मागायला जाणार.
हो,
साधारण 2-2.5 तास पुणे शहरात सगळीकडे वर्गणी मागणार आणि ती वर्गणी संध्याकाळी खजिनदाराकडे जमा करणार. असं आमचं मंडळ आहे. आमच्या मंडळामधील सगळ्या पोरांनी कष्ट करून आज हे एवढं मोठं नाव रूपाला मंडळ आलेलं आहे. आज लोक पुण्यात आली तर दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊन नातूबागेचा मनोरंजन गणपती करतो हे लाईटिंग पाहण्यासाठी खास येतात. तर आम्हाला त्या आमच्या मंडळाबाबतीत अभिमान आहे.
वा वा वा. अगदी लहान वयापासून तुमचं गणपती उत्सवाशी नातं जुळलंय. नातूबागेचा गणपती <clears throat> गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त वर्षभर काही उपक्रम राबवतो का? त्याच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
आम्ही बाजीराव रोड नातूबाग मंडळाची जे आमची जाहिरातीची वर्गणी आणि वर्गणीतून जे आम्ही गोळा करतो त्यातून साधारण आमचे जे अमाऊंट तयार होती त्यातली 20 ते 25% अमाऊंट आम्ही ही समाजाच्या ज्या जे गरीब विद्यार्थी आहेत किंवा त्यांची ऐपत नाही आहे त्यांना शालेय साहित्य असेल, फी असेल किंवा गरजू लोकांना त्यातून हॉस्पिटलचा खर्च असतील, साधारण अशा लोकांना आम्ही जे आमच्या परिसरातील, आमच्या भागातील, जेणेकरून आमच्या पेठ एरियामध्ये सदाशिव शुक्रवार पेठेच्या बॉर्डरवर हा गणपती बसतो, त्या भागातील सगळ्या लोकांना आम्ही मदत करत असतो.
हो.
त्याचप्रमाणे अंधशाळा असेल, HIV बाधित मुलं असतील, त्याचप्रमाणे आमच्या इथं वृद्धाश्रम आहे नवी पेठेतील, तिथेही लोकांना आम्ही आमच्या मंडळातील साधारण 30% जरी रक्कम आम्ही ही या समाजासाठी, की ज्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो त्या लोकांसाठी आम्ही खर्च करत असतो.
वा वा वा. Shrimant Bhausaheb Rangari ganpati आणि तुमचं काय नातं आहे?
Bhau Rangari ganpati म्हटलं तर भारतातील पहिला गणेश उत्सव. आणि मला आठवतं आहे, माझ्या वडिलांसंग मी जेव्हा गणपती बघायला लहानपणी बाहेर पडायचो तर मला खास करून bhau rangari गणपतीची मूर्ती खूप आवडायची.
हो.
आणि आजही या मुलाखतीला मी जेव्हा आलो तेव्हा खाली पहिलं बाप्पांचं दर्शन घेतलं. ही बाप्पांची जशी मूर्ती आहे तशीच सेम मूर्ती राजाराम मंडळाची आहे. या दोन मूर्त्या पाहिल्याशिवाय गणेशोत्सव पाहिला पूर्ण होणार नाही, अशी माझी लहानपणापासून पूर्ण भक्ती होती या बाप्पावर. आणि मला इथं आल्यानंतर bhau rangari ganpati असेल, त्यानंतर दगडूशेठ मंडई, पण मूर्ती म्हणजे राक्षसाचा वध करणारी गणपतीची मूर्ती खूप छान आहे. आणि मला लहानपणापासून त्या मूर्तीबाबतीत खूप आकर्षण होतं आणि मनातला एक बाप्पा म्हणून मी त्यांच्याकडे पाहत आलेलो आहे.
वा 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 वा. तुम्ही या संवाद मालिकेमध्ये सहभागी झालात. खूप मनापासनं बाजीराव रोड नातूबाग गणपती मंडळाबद्दल आम्हाला स्थापनेपासनची सर्व माहिती सांगितलीत. आम्ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू की नातूबागेच्या विद्युत रोषणाईचा प्रकाश दिवसेंदिवस असाच बहारदारपणे पडत राहो आणि लाखो गणेश भक्तांचं मनोरंजन आपण करत राहा.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया.